दरम्यान आपण बघतोय की आता मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमायला सुरुवात झालेली आहेत. काही सामान्य नागरिक सुद्धा या मोर्चात सहभागी झाले आहेत आणि अगदी वयस्कर सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं बघायला मिळालं. दरम्यान मोर्चासाठी निघण्यापूर्वी घाटकोपरमध्ये मनसैनिकांनी निवडणुकीच्या याद्या जाळून टाकल्या. घाटकोपरचे मनसे विद्यार्थी सेनेचे सचिव अभिषेक सावंत यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलंय आणि आज यादी जाळून निषेध करण्यात आला. पुढे हे आंदोलन आणखी तीव्र करू अशी प्रतिक्रिया यावेळी अभिषेक सावंत यांनी दिलेली आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय कशा पद्धतीनं ह्या मतदार याद्या जाळण्यात आलेल्या आहेत. थोड्याच वेळात मनसे आणि महाविकास आघाडीचा मोर्चा आणि त्या मोर्चाला निघण्यापूर्वी या मतदार याद्या जाळून टाकलेल्या आहेत. मनसेच्या विद्यार्थी सेनेचे सचिव अभिषेक सावंत आणि मनसेच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ह्या मतदार याद्या जाळलेल्या आहेत, निवडणूक याद्या जाळलेल्या आहेत. घाटकोपरमधली दृश्य आपल्या NDTV मराठीच्या स्क्रीनवर आपण बघतोय. मोठ्या प्रमाणात सगळेच कार्यकर्ते आता मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत आणि त्यापूर्वीच प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने निषेध व्यक्त करतोय.
जो निर्वाचन आयोगाचा जो काही गलथान कारभार आपण येत्या काही काळामध्ये सामोरा आलेला आहे, जे बोगस वोटरची जी भरती यामध्ये झालेली आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही ज्या काही मतदार याद्या आहेत, ज्या काही प्रतिकात्मक मतदार याद्या आहेत आणि ज्या काही सदोष मतदार याद्या आहेत त्या या ठिकाणी दहन करण्याचा आम्ही एक प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही केलेला आहे.
तर महाविकास आघाडी आणि मनसेच्या Satyacha Morchaला भाजपकडनं मूक आंदोलनानं उत्तर दिलं जात आहे. महाविकास आघाडीच्या दुटप्पी राजकारणाविरोधात भाजपचं मूक आंदोलन असणार आहे. महाविकास आघाडीनं लोकसभेत विजय मिळवला तेव्हा सगळं काही योग्य होतं का? पराभव झाल्यावर निवडणूक आयोग, मतदार यादी यंत्रणांवर शंका का उपस्थित केली जाते, असे काही सवाल भाजपनं उपस्थित केले आहेत. रवींद्र चव्हाण, अमित साटम, मंगलप्रभात लोढांसह भाजप आमदारांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन केलं जात आहे.
महाविकास आघाडीच्या वतीने वोट चोरी आणि ईव्हीएमच्या विरोधामध्ये मोर्चा काढण्याचा प्रयत्न होतोय, नौटंकी करण्याचा प्रयत्न होतो. खरं तर महाविकास आघाडीचा हा दुटप्पीपणा आहे. लोकसभेला महाविकास आघाडीला अठ्ठेचाळीस पैकी तीस जागा मिळाल्या, त्यावेळेला यांना कुठेही मतचोरी वाटली नाही, ईव्हीएम बद्दल शंका वाटली नाही. म्हणूनच भारतीय जनता पार्टीच्या वतीने महाविकास आघाडीच्या या मोर्चाच्या विरोधात मूक आंदोलन केलं जाणार आहे. दुपारी एक वाजता गिरगाव चौपाटी इथं या मूक आंदोलनाला सुरुवात होईल आणि महाविकास आघाडीचा हा नौटंकीपणा, दुटप्पीपणाची पोलखोल करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्यात येईल.
तर हा मोर्चा भरकटलेल्या आणि हतबल नेत्यांचा आहे अशी टीका केशव उपाध्येंनी केली आहे. सत्याचा नाही तर अपयश आणि नाकर्तेपणाचा मोर्चा असल्याचं केशव उपाध्ये म्हणाले.
काँग्रेसमध्ये कोणी टिकायला तयार नाही, शरद पवार गटामध्ये कोणी थांबायला तयार नाही. राज ठाकरेंचा यशाचा सूर तर हरवलाच आहे आणि भाजपासोबत विश्वासघात केल्यापासून उद्धव ठाकरेंची विश्वासार्हता संपली आहे. अशा भरकटलेल्या नेत्यांचा आजचा ते म्हणत असले Satyacha Morcha तरी प्रत्यक्षात हा मोर्चा आहे स्वतःच्या अपयशाची, नाकर्तेपणाची कबुली देणारा हा मोर्चा.